मी पुंडलिक तुकाराम मारगुणे, पिंपळगाव, राहणार पिंपळगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मा मी एस टीमध्ये तीस वर्षे नोकरी केली. पंचवीस वर्षापासून माझ्या उजव्या पायात आणि टाचे दुखत होतं. आत्तापर्यंत मी भरपूर ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्याकडे गेलो, टाचेमध्ये इंजेक्शन घेतलं, मा कमरेची पा पायाची ट्रीटमेंट भरपूर ठिकाणी घेतली, पण काही कमी येत नव्हतं. गोळ्या खाल्या, ॲलोपॅथी गोळ्या खाल्या की तेवढ्यापुरतं कमी व्हायची, परत आणि दुखणं आहे ते चालूच असायचं. मला इथं गडहिंग्लजमध्ये आमचे मित्र एक घेऊन आले आलो ॲक्युपंक्चर डॉक्टरांच्याकडे. मग त्यांनी मला ट्रीटमेंट चालू केली दहा दिवस. ती ट्रीटमेंट चालू केल्यापासून माझं जवळजवळ दहा पहिल्या दिवसापासूनच टक प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह होत आला. साधारण आता नव्वद टक्के मी पूर्ण क्लिअर आहे. माझ्या पायात वेदना होत होते त्या बंद बंद झाल्या. टॉयलेटला मला बसता येत नव्हतं, ते पण माझं पूर्णपणे कमी झालं. आणि टाचेचं दुखणं पण मी कुठलीही गोळी न किंवा औषध न घेता पूर्णपणे क्लिअर झालो आहे. धन्यवाद डॉक्टरांचे मी फार मानतो, कारण खरोखर माझा आयुर्वेदिक आणि ॲक्युपंक्चर अशा गोष्टीवर आणि होमिओपॅथिक ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे, पण ॲलोपॅथिक इंग्लिश औषधावर अजिबात विश्वास नाही. मी आता इंग्लिश औषधं जवळजवळ वर्षभर झालं घ्यायची बंद केली आणि आता या ॲक्युपंक्चरमुळं मला खरोखर फायदा झाला. असा सर्व लोकांनी फायदा घ्यावा.
Okay, thank you very much. सरांना अ, माझ्याकडे अ, ज्यावेळेला ते आले होते त्यावेळेला टाचदुखी अतोनात होती. त्याचबरोबर त्यांचे अ, गुडघ्यामध्ये बेंड करता त्यांना येत नव्हतं. तर आपली ट्रीटमेंट जशी स्टार्ट झाली, पहिल्या दिवसापासून त्यांना रिझल्ट यायला लागला आणि simple treatment, Sujok treatment and acupuncture ट्रीटमेंटनं त्यांना आता नाईंटी पर्सेंटच्या वरती, हे पूर्ण कमी आहे पण नाईंटी शंभर टक्के म्हणणं योग्य नाही, तर त्यांना भरपूर चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर कुणाला अशा प्रकारची तक्रार असेल तर जरूर आमच्या हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट करावा. आपलं हॉस्पिटल गडहिंग्लज आणि बेळगावमध्ये आहे. तर जादा माहितीसाठी संपर्क nine double zero eight four five one nine five one. Thank you very much.